आपल्या मराठी हिंदू कॅलेंडरनुसार जे वर्षातील बारा महिने असतात तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व असतं. प्रत्येक महिना हा जो आहे तो तो प्रत्येक देवी देवताला समर्पित केलेला असतो. त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण यांना समर्पित केलेला आहे. भगवान विष्णूंचं स्वरूप असणाऱ्या श्रीकृष्णाची मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपासना आराधना केली जाते. भगवान विष्णू स्वतः आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगतात की महिन्यांमध्ये मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु आरोग्याची बरकत राहावी यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरपूर व्रत वैकल्य जे असतात तर ते करत असतो. त्यामध्ये सर्वात पवित्र जे व्रत आहे ते म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचं. हे प्रत्येक घरातील सुवासीन महिला आपल्या घराच्या कल्याणासाठी, आपल्या घराच्या पतीच्या मुलांच्या कल्याणासाठी हे व्रत करत असते. तर आपल्याला हा मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे, जेणेकरून पुढील येणारं जे वर्ष आहे तर ते आपल्या मुलांसाठी भरभराटीचं, आयु आरोग्याचं आणि आनंदाचं जाईल. त्याचबरोबर त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल, ज्या काही त्यांच्या मनातील इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होतील आणि सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपेल. तर आता हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण आपल्या मुलांच्या भवितव्याच्या प्रगतीसाठी आपल्याला घरामध्ये गणपती अथर्व शीर्षांचं रोज आपण पठण केलं पाहिजे. पठण करणं शक्य नसेल तर आपण श्रवण केलं पाहिजे, मुलांकडनं म्हणून घेतलं पाहिजे. तर आता हा जो दिवा आहे तर तो आपल्याला मुलांसाठी कशा पद्धतीने लावायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. प्रत्येक आईच्या मनामध्ये ह्या इच्छा असतात की माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता सध्याचं जे हे धावपळीचं जीवन आहे त्यामध्ये कुठेही मागे राहता कामा नये, त्याची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. मग ते अभ्यास असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, व्यापार असेल, त्यामध्ये त्यांना यश मिळावं. त्याचबरोबर त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे विघ्न, संकटे, अडचणी, दोष येऊ नये. काय होतं, कधी कधी मुलांना नजरदोषेचा सामना करावा लागतो. नजरदोषेचा सामना करावा लागतो म्हणजे काय, तर मुलांना घरातल्यांची किंवा बाहेरच्यांची नजर लागते. त्यामुळे तो जो मुलांचा स्वभाव आहे तर तो हट्टी होतो, चिडचिडा होतो, तापट होऊन जातो. मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही. या ज्या काही समस्या आपल्यासमोर येत असतात किंवा प्रत्येक आईसमोर येत असतात, माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा खूप हुशार असावा किंवा मुलगी माझी खूप हुशार असावी, कोणतंही विघ्न त्यांच्यावरती येऊ नये. त्यासाठीच हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या अनन्यसाधारण महत्त्वाच्या असतात.
ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते, आपण अंधारात राहू शकतो का? तर अजिबात नाही. त्याच पद्धतीने मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा हा जो दिव्याचा प्रकाश आहे तर तो पडावा, त्यांचं पुढील जे जीवन आहे तर ते सुखाचं समाधानाचं जावं, यासाठी हे जे काही पवित्र तिथी असतात, या पवित्र जे महिने असतात तर त्या महिन्यांमध्ये आपण हे उपाय केलेच पाहिजे. तर आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला कधी करायचा आहे? आता मार्गशीर्ष महिन्याचे अवघे फक्त दहा दिवस शिल्लक आहे. या दहा दिवसामध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. पण जमलं तर मार्गशीर्ष गुरुवारी नक्की करून बघा. पण काय होतं, आपल्या घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर आपल्याला त्या दिवशी करता येत नाही, त्यामुळे तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुम्ही सोमवारी करा, मंगळवारी करा, कधीही केला तरीही चालेल. सर्वात प्रथम हा उपाय तुम्ही ज्यावेळेस घरामध्ये करणार आहात तर त्यावेळेस घरामध्ये सुतक पिरियड्स हे अजिबात नसावं. त्याचबरोबर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. तुमचा मुलगा कितीही लहान असला किंवा कितीही मोठा असला किंवा मुलगी कितीही लहान असली मोठा असली तरी त्यांच्यासाठी करू शकता. घरामध्ये तुमचे दोन मुलं असतील मुली असतील तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तेही सांगणार आहे. त्याचबरोबर मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर त्यांच्यासाठी हा उपाय कशा पद्धतीने करायचा तेही सांगणार आहे. सर्वात प्रथम तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपण ज्यावेळेस आंघोळ करणार आहोत त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी घरातली देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि नंतर तुम्हाला देवपूजा झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. सकाळी दहा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण सकाळी उठतो, आंघोळ करतो आणि लगेच आपण देवपूजा करतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट भावना, वाईट विचार नसतात आणि त्यामुळे आपली जी काही मनातील इच्छा असते तर ती आपल्या परमेश्वरापर्यंत खूप लवकर पोहोचत असते. त्यामुळे सकाळी सकाळी जर तुम्हाला खूप लवकर हा उपाय करता आला तर अतिशय उत्तम. नाहीच सकाळी खूप लवकर जमत तर तुम्ही दहा वाजेपर्यंत करू शकता. ह्या उपायासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटच्या खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. म्हणजे प्लेटमध्ये तुम्हाला हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक घेतलं की त्यावरती थोड्याशा तुम्हाला फुलांच्या पाकळ्या ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहे. फुलं नसतील तर थोडेसे तांदूळ ठेवा. त्यानंतर त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. नंतर तुम्हाला हा जो दिवा आपण घेणार आहात हा दिवा तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती स्वच्छ घ्यायची, कुठेही तुम्हाला ती खराब नसावी, कुठेही तुटलेली नसावी, फुटलेली नसावी. कारण उपायांसाठी आपण ज्या काही वस्तू वापरतो तर त्या वस्तू स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यावेळेसच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होत असतात. मुलं खूप अभ्यास करत असतील पण तरी त्यांचं अभ्यासाचं लक्ष लागत नाही किंवा त्यांना आहे ना खूप अडचण येत असतात, अभ्यास करून पेपरसाठी जातात, त्यांच्या लक्षात राहत नाही. ह्या ज्या काही समस्या आहे, नोकरीच्या संबंधित समस्या आहे, अभ्यासाच्या संबंधित समस्या आहे, तर ह्या सर्व समस्या संपवाव्यात यासाठी आपण हा दिवा लावत आहोत. तर आता हा दिवा घेतला की ह्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल टाकायचं आहे. दोन वातींचे एक वात करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. तुम्ही कापसाची वात टाकू शकतात किंवा जी लाल कलाव्याची वात असते तीही टाकू शकतात. त्यानंतर हा दिवा जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आता घरामध्ये जर दोन मुलं असतील तर त्यांच्यासाठी एकच दिवा लावायचा आहे. आता पुढे ज्या वस्तू आपल्याला मुलांवरनं ओवाळून टाकायच्या आहेत तर त्या सेपरेट सेपरेट प्रत्येकासाठी घ्यायच्या आहेत हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत आणि पाच काळी मिरी घ्यायची आहे आणि एक कापूरचा तुकडा घ्यायचा आहे. या तीन वस्तू तुम्हाला हातात धरायच्या आहे. मुलांना तुम्हाला खाली जमिनीवरती बसवायचं आहे. बसून मुलांच्या डोक्यावरनं ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही पाच वेळेस ओवाळायच्या आणि माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते सर्व संपलेलं आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि ह्या वस्तू तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर दोन मुलं आहे ना तर प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट त्यांच्या डोक्यावरनं वस्तू ओवाळा आणि त्या दिव्यामध्ये टाकून द्या. एकाच दिव्यात टाकल्या तरीही चालेल. मुलं बाहेर गावी आहे तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या मुलांच्या फोटोवरनं तुम्हाला ओवाळायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. माझ्या मुलांवरती असणारी जी काही नजर दोष, करणे बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, सर्व दोष जे आहेत तर ते संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर तिथे बसायचं आहे, तिथे आसन टाकून बसायचं आणि तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे तुम्हाला एक माळ जप करायचे आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व दोष, विघ्न, अडचणी संपू द्या, अभ्यासात प्रगती, नोकरीत यश मिळू द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. किंवा मुलांच्या लग्न जमण्यामध्ये काही अडचण येत असेल तर ती जी काही इच्छा असेल मुलांच्या संबंधित ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दिवा विझला की त्यानंतर तुम्हाला त्यातलं जे साहित्य जर शिल्लक असेल तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. जळालेलं असेल तर अतिशय उत्तम, नाही जळालं तर निर्माल्यात टाकून द्या. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.